बाजार समितीत गेल्या 2 महिन्यांपूर्वी तुरीला प्रति क्विंटल भाव 9 ते 10 हजार रुपयांच्या दरम्यान पाहायला मिळत होता. कांदा, कापूस, टोमॅटो, सोयाबीन या पिकांच्या तुलनेत तुरीला चांगला भाव मिळाल्यानं शेतकरी समाधानी देखील होते. तुरीकडून शेतकऱ्यांना काहीसा आधार मिळत असताना तूर भाव घसरायला लागलेत. नवीन तूर शेतकऱ्यांच्या दारात येता क्षणी आधीच तुरीचे भाव 4000 रुपयांनी घसरून प्रति क्विंटल 7500 रुपयांच्या आत येऊन पोहोचलेत. एकीकडे भाव घसरले तर दुसरीकडे मात्र नवीन तूर बाजारात येऊ लागल्यानं तुरीची आवक वाढली. त्यामुळे आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय, पुढे तुरीची काय स्थिती असेल? दर अजून घसरतील का भाव टिकून राहतील? 2025 मध्ये तूर बाजारभावावर कोणते घटक परिणाम करतील हे जाणून घेणं शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. याची सविस्तर माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. मंडळी नमस्कार, मी श्रुती स्वागत करते तुमचं AgriCola चॅनलवर. तुम्ही आपल्या शेतपीक बाजारभावाच्या हक्काच्या चॅनलवर रोज न चुकता व्हिडिओ पाहता हे तर आम्हाला माहिती आहे. तुमचा चांगला प्रतिसाद देखील आम्हाला मिळतो. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलाय का? नसेल केलं तर ते आत्ताच करा, म्हणजे शेतपीक बाजारभाव विश्लेषणाचा व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा. वळूयात आपल्या प्रमुख तूर पिकाच्या विश्लेषणाच्या विषयाकडे. शेतकऱ्यांनो, आपल्याला चांगलं माहिती आहे की तूर हा आपल्या भारतीय शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा कडधान्य पीक आहे, कारण आपल्या रोजच्या आहारात तूर डाळीचा समावेश असतो. तुरीला आहारातील प्रथिनांचा चांगला स्रोत मानलं जातं, त्यामुळे बाजारात तुरीला मागणीही तितकीच आहे. मागणीमुळे आणि कमी पुरवठ्यामुळे तूर पिकांचे देशभरात मोठ्या प्रमाणात होतं. पण तूर उत्पादन आणि बाजारभाव यामध्ये दरवर्षी होणाऱ्या चढ उतारामुळे शेतकरी आणि ग्राहक या दोघांनाही आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. नेमकी बाजारात सध्या तुरीची काय स्थिती आहे सांगते. देशभरातील अनेक बाजार समित्यांमध्ये जवळपास 2 महिन्यांपूर्वी तुरीचे सरासरी भाव 10,000 व त्यापेक्षा जास्त पाहायला मिळत होते. नोव्हेंबर महिन्यात तुरीला प्रमुख बाजार समित्यांमध्ये सरासरी 9,000 ते 10,500 रुपये भाव मिळत होता. पण आता मात्र तुरीला दर 7,000 ते 7,800 रुपये इतका बाजारभाव मिळत आहे. 2,000 रुपयांची घसरण तुरीच्या भावात पाहायला मिळाली आहे. आपल्याला हेही जाणून घेणं गरजेचं आहे, बाजारात तुरीचे भाव काय आहेत. खरीप हंगाम 2024-25 साठी तुरीला किमान आधारभूत किंमत 7,550 रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. बाजारात सध्या तुरीला हमी भावापेक्षा कमी किंवा त्या दरम्यान भाव मिळत असला तरी शेतकऱ्यांना अपेक्षित बाजारभाव मिळत नाही. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार 25 जानेवारी रोजी तुरीचे भाव काय होते तेही सांगते. अमरावती बाजारात या दिवशी तुरीला सरासरी 7,024 रुपये बाजारभाव मिळाला आहे. अकोला बाजारात सरासरी 7,950 रुपये, लातूर बाजारात तुरीला सरासरी 7,450 रुपये, हिंगणघाट बाजारात 7,700 रुपये भाव मिळाला असून वाशिम बाजारात 7,600 रुपये भाव मिळाला आहे.
सध्या बाजारात तुरीची आवक किती होत आहे तेही सांगते. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार 25 जानेवारी रोजी अमरावती बाजारात 22,141 क्विंटल तर हिंगणघाट बाजारात 28,042 क्विंटल, वाशिम बाजारात 1800 क्विंटल, अकोला बाजारात 2923 क्विंटल, लातूर बाजारात 9,083 क्विंटल इतकी आवक झाली असून बाजारात नवीन तुरीची आवक वाढली आहे. पण दर मात्र काहीसे घसरले असल्याचं पाहायला मिळत आहे. आता या आकडेवारीवरून लक्षात येत असेल की आवक किती वाढली आणि बाजारात तुरीचे भाव किती घसरले. तुरीचे भाव सध्या घसरण्यामागे काही प्रमुख कारणे आहेत, सांगते. तुरीची मागणी आणि पुरवठा हा एक प्रमुख मुद्दा आहे. तूर पिकावर वार्षिक वातावरणाचा देखील सातत्याने मोठा परिणाम होत असतो. यावर्षी बदलत्या वातावरणाचा फटका तूर उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. देशात यंदा तुरीची लागवड वाढली आहे, हे देखील एक कारण आहे. सरकारने यंदा तूर उत्पादन 35 लाख टन इतकं होईल असा अंदाज दिलाय. लागवड वाढली तरी यंदा उत्पादन वाढीची फारशी शक्यता नाहीये. तुरीचे दर घसरण्यामागे सरकारचं आयात निर्यात धोरण देखील अवलंबून असतात. 2014 ते 2024 या 10 वर्षात केंद्र सरकारने 2021 पासून तूर आयात शुल्क शून्यच ठेवलंय. दरवर्षी या प्रक्रियेस मुदतवाढ दिली जाते. 2021 पासून दरवर्षी हमीभावापेक्षा कमी भावाने शेतकऱ्यांना तूर विकावी लागत आहे. ही परिस्थिती 2016 पासून आहे. 2016 साली हमीभाव काय होता आणि तुरीला किती भाव मिळत होता तेही सांगते. 2016 मध्ये तुरीला हमीभाव 5050 रुपये इतका होता, तर 2016 साली बाजारपेठेतील भाव हा 4000 रुपये, म्हणजे हमीभावापेक्षा 1000 रुपये कमी किमतीने शेतकऱ्यांना त्यांची तूर विकावी लागत होती. हमीभावामुळे तूर विक्री होत नसल्याचं दिसत असल्याने केंद्र सरकारने खरेदी केंद्र सुरू केले. 2015 मध्ये जगभर दुष्काळ होता. देशांतर्गत तुरीचे उत्पादन अतिशय कमी झाले. बाजारपेठेत तुरीला 10,000पेक्षा अधिक भाव मिळत होता. तूर डाळीची 1 किलोची किंमत 250 रुपयांपर्यंत पोहोचली होती. जगात मिळेल तिथून केंद्र सरकार तूर डाळीची आयात करत होतं. दुसऱ्या वर्षी सरकारने देशातील शेतकऱ्यांना डाळीचे उत्पादन अधिक घेण्याचे आवाहन करून आपण ती हमी भावाने खरेदी करू असं सांगितलं. शेतकऱ्यांनी डाळीचे उत्पादन वाढवले, मात्र त्यानंतर बाजारपेठेत हमीभावापेक्षा 1000 रुपये कमी दराने शेतकऱ्यांना तूर डाळ विकावी लागली. यावर्षी तुरीचा हमीभाव 7550 आहे व बाजारपेठेत 7100 इतका भाव तुरीला मिळतोय. यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे तुरीचे विक्रमी उत्पादन झाले, त्यामुळे शेतकऱ्यांना तुरीला किमान हमीभाव तरी मिळावा अशी अपेक्षा आहे. मात्र सरकारने 2026 पर्यंत 0% आयात शुल्क आकारले आहे. याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय, कारण सध्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळेनासा झालाय. शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय, पुढे भाव कसे राहतील आणि आता आम्ही काय करावं, तर तेही सविस्तर सांगते. बाजार अभ्यासकांच्या अंदाजाप्रमाणे तूर बाजारभाव 7500 ते 10,000 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान राहू शकतात. सध्या अजून काही दिवस तुरीचे दर हे 7500 ते 8000 रुपयांच्या दरम्यान राहू शकतात. तुरीच्या भावात जास्त मंदीची शक्यता नाहीये, कारण शेतकऱ्यांकडे गेल्या हंगामातील साठा शिल्लक नाहीये.
आयातीवरील मर्यादा आणि हमीभाव खरेदी असे बरेच कारण आहेत. यंदाच्या खरीपातील तुरीचे उत्पादन जरी वाढले असले तरी मात्र फार फरक पडणार नाही. हा अंदाज हवामान, सरकारची धोरणे आणि बाजारातील मागणी पुरवठा यावर आधारित आहे. तुरीच्या दरांमध्ये चढ उतार होण्याची शक्यता ही कायम असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा वेळी काय करावे यासाठी खास टिप्स सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते अशा वेळी नंबर 1, शेतकऱ्यांनी काळजी न करता सतर्क राहून योग्य वेळी विक्री करणं गरजेचं आहे. नंबर 2, शेतकऱ्यांनी तुरीची योग्य साठवणूक करावी. नंबर 3, शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजाराची माहिती घ्यावी आणि यासाठी न चुकता आपल्या हक्काचं AgriCola चॅनल नक्की पाहावं आणि असे कामाचे व्हिडिओ सेव्ह आणि शेअर करून आपल्या इतर शेतकरी बांधवांना देखील नक्की शेअर करा, म्हणजे त्या शेतकऱ्यांना देखील याची अपडेट मिळेल. मग वाट कोणाची पाहतात? व्हिडिओ आत्ताच शेअर करा. कांदा, सोयाबीन, कापूस या पिकांच्या अपडेटसाठी चॅनेलवर फेरफटका नक्की मारा. धन्यवाद.